भारतीय जनता पार्टीचे dhule शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख धर्मयोद्धा माननीय अनुप भैया अग्रवाल यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी dhule जिल्हा, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे dhule शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख धर्मयोद्धा माननीय अनुप भैया अग्रवाल यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीचे dhule शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख धर्मयोद्धा माननीय अनुप भैया अग्रवाल यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक विक्की बाबा परदेशी आणि मित्रपरिवार.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे 400हून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
प्राच्यविद्या पंडित comred_sharad_patil यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त 17 सप्टेंबर रोजी धुळ्यात रॅली आणि परिषदेचं आयोजन. शासनाच्या योजना आदिवासी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणं आवश्यक, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंग आर्य यांचं प्रतिपादन. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने घरफोडी करणाऱ्या तिघांना केलं जेरबंद, गावठी पिस्टलसह मुद्देमाल जप्त. आणि बाळापूर उपनगरात श्री दत्त ग्रुपच्या श्रीमंत राजा गणरायाची वाघ खैरनार आणि गोसावी दाम्पत्याच्या हस्ते महाआरती. प्राच्यविद्या पंडित comred_sharad_patil यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त 17 सप्टेंबर रोजी धुळ्यात रॅली आणि परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव समिती आणि स्थानिक आयोजन समितीच्या वतीनं या संदर्भात ठिकठिकाणी कार्यकर्त्यांकडून जनजागृती आणि माहिती पोचविण्याचं काम केलं जात आहे. विश्वविख्यात प्राच्यविद्या पंडित व सत्यशोधक मार्क्सवादी विचारवंत comred_sharad_patil यांचा जन्म 17 सप्टेंबर 1925 रोजी dhule येथे सत्यशोधक कुटुंबात झाला. खानदेशात सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीचा प्रभाव होता. comred_sharad_patil यांचे वडील तानाजी तुकाराम पाटील हे पहिल्या पिढीतील सत्यशोधक कार्यकर्ते होते. ब्राह्मणेतर चळवळीतही त्यांचा सहभाग होता. कुटुंबातील जातीविरोधी संस्कारांमध्ये comred_sharad_patil यांची जडणघडण झाली. खानदेशातील dhule जिल्ह्यात राहून कोणतंही विद्यापीठीय किंवा संस्थात्मक पाठबळ नसताना comred_sharad_patil यांनी आपल्या विद्वत्तेच्या जोरावर आणि जातीअंताच्या ध्येयवादाशी बाळगलेल्या अविचल कटिबद्धतेमुळे मार्क्स, फुले, आंबेडकर यांचा शोषणाविरोधातला मुक्तिदायी लढा पुढे नेला. comred_sharad_patil यांनी dhule जिल्ह्यात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा यांची स्थापना केली. पक्ष नेतृत्वाशी जातीच्या प्रश्नांवर मतभेद झाल्यामुळे सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाची दिनांक 15 ऑक्टोबर 1978ला पानखेड्याचा चिंचपाडा, तालुका साक्री, जिल्हा dhule येथे स्थापना केली. सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाने आपल्या काही जनआघाड्यासुद्धा तयार केल्या होत्या. त्यात प्रामुख्याने सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, सत्यशोधक शेतमजूर सभा, सत्यशोधक कष्टकरी महिला सभा, सत्यशोधक युवा आंदोलन, सत्यशोधक विद्यार्थी संघटना हे होते. तसेच आपल्या पक्षाच्या भूमिकेचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून त्यांनी सत्यशोधक मार्क्सवादी हे मासिक अनेक वर्ष चालविलं. सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षातर्फे वनजमिनींसंदर्भातील महत्त्वाची आंदोलने केली. त्यामुळे आदिवासींच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. जात, वर्ग, स्त्रीदास्य अंताचा ध्येयवाद बाळगून comred_sharad_patil यांनी आयुष्यभर मुक्तिदायी राजकारणाच्या अनुषंगानं तत्त्वज्ञान, इतिहास, साहित्य आणि कलांची चिकित्सक मांडणी केली.
दिवसा रस्त्यावरची लढाई आणि रात्री पुस्तकांशी संघर्ष करीत त्यांनी जात्यंतक भांडवलदारी लोकशाही क्रांती आणि तिच्या समाजवादी पूर्तीचं तत्त्वज्ञान विकसित केलं. विचार आणि व्यवहाराच्या पातळीवर त्यांनी केलेलं मूलगामी कार्य भारतीय समाजातील दास्यमुक्तीच्या क्रांतिकारक लढ्यातील अनन्यसाधारण असं योगदान आहे. comred_sharad_patil यांनी आपल्या बहुप्रवाही ऐतिहासिक भौतिकवादी अन्वेषण पद्धतीतून जी भारतीय इतिहासाची मूलगामी फेरमांडणी केली, त्यातून जात वर्ग स्त्री दास्य अंतक क्रांतीचा प्रश्न भारतीय प्रागतिक चळवळींच्या अजेंड्यावर आला. एकेरी जातीविरोधी किंवा एकप्रवाही वर्गवादी तत्त्वज्ञानाच्या मर्यादा स्पष्ट करून त्यांनी बहुप्रवाही अन्वेषण पद्धतीच्या आधारे मांडणी करून भारतीय समाजवादाच्या क्रांतीचं प्रारूप स्पष्ट केलं. भारतीय इतिहासाच्या ब्राह्मणी विरुद्ध अब्राह्मणी या सैद्धांतिक सूत्रातून त्यांनी जाती संघर्षाचा पट उलगडून दाखविला. जातीव्यवस्थेचं आणि वर्गव्यवस्थेचं क्रांतिकारक सैद्धांतिक आकलन त्यांनी केलं. त्यामुळे comred_sharad_patil यांचे विचार व कार्य मुक्तिदायी चळवळींसाठी मार्गदर्शक आहे. मुक्तिदायी राजकारणाशी बांधिलकी मानणाऱ्या आणि परिवर्तनासाठी कटिबद्ध असणाऱ्या आपल्या सर्वांसाठी त्यांचे विचार आणि कार्य प्रेरणादायी आहे. दिनांक 17 सप्टेंबर 2024 ते 17 सप्टेंबर 2025 हे comred_sharad_patil यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. comred_sharad_patil यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांचं जीवनकार्य अधिक प्रभावीपणे कालसुसंगत स्वरूपात सर्वदूर पोचविण्यासाठी, त्यांच्या विचारांवर चिकित्सक चर्चा घडवून आणण्यासाठी वर्षभर महाराष्ट्रात विविध कार्यक्रम उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. हे सर्व कार्यक्रम उपक्रम आयोजित करण्यात comred_sharad_patil जन्मशताब्दी महोत्सव समिती पुढाकार घेणार असून स्थानिक आयोजन समितीच्या सहकार्याने ते संपन्न होणार आहेत. comred_sharad_patil यांच्या विचार आणि कार्याविषयी अनुबंध बाळगणाऱ्या तसेच त्यांच्या विचारांशी चिकित्सक संबंध बाळगणाऱ्या सर्व व्यक्ती, संस्था आणि संघटना यांनी एकत्रितपणे परस्पर सहकार्यातून संपूर्ण वर्षाचं नियोजन करून comred_sharad_patil यांची जन्मशताब्दी साजरी करायची आहे. याकरिता comred_sharad_patil जन्मशताब्दी महोत्सव समितीचं गठन करण्यात आलं आहे. या समितीच्या वतीनं दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी जन्मशताब्दीनिमित्त dhule शहरात भव्य रॅली आणि परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही परिषद राज्यव्यापी असणार आहे. रॅलीची सुरुवात सकाळी 10 वाजता संत रविदास भवन येथून होईल. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले स्मारक, नेहरू चौक, वाडीभोकर रोडने जयहिंद कॉलेज, पंचायत समिती, comred_sharad_patil यांचं निवासस्थान, अभिवादन पंचायत समिती, जयहिंद कॉलेज मार्गे संत रविदास भवन येथे 12 वाजता रॅलीचा समारोप होईल. त्यानंतर दुपारी 1 ते 4 या वेळेत राज्यव्यापी परिषद संपन्न होईल. कॉम्रेड नंदुबाई गावित यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या परिषदेचं उद्घाटन प्रसिद्ध आंबेडकरवादी विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे करतील, तर कॉम्रेड भालचंद्र कानगो, डॉक्टर गोपाळ गुरु, संध्या नरे पवार, डॉक्टर उमेश बगाडे हे कॉम्रेड शरद पाटलांचे तत्त्वज्ञान आणि समकालीन समाजक्रांतीचा पेच याविषयी आपले विचार मांडतील. संत रविदास भवन, विष्णुनगर, देवपूर येथे दिवसभर चालणाऱ्या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन निमंत्रक comrade Datta Thorat, S U. Tayde, comrade L R. Rao, comrade Popat Chaudhari, Nitin Gaikwad, Anand Saindane, Raju Hake, Raju Gaikwad, Ajay More, Deepkumar Salve, Rahul Wagh, Gautam Ahire, Valmik Surwade, Jwala More, Satish Khairnar, Pravin Panpatil, Rakesh Ahire, Manoj Nagrale, Siddhant Bagul, Jitendra Ahire, Devanand Thorat, Mahendra Shinde, Sachin Bagul, Sharad Vende, Vijay Wagh, Jetwan More, advocate Dhammadeep Sawant, Chetan Ahire, Kishor Sonawane, Sandeep Borse, Harsh More, advocate Arun Dhiware, Manish Damodar, Atul Baisane, Shatrughan Shinde, Raju Baisane, Gokul Bhamre, Mukesh Wagh, Madhu Thorat, Amol Shirsat, Kanhaiya Sakhare, Bhushan Shinde व कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव समितीचे निमंत्रक सिद्धार्थ जगदेव यांनी केलं आहे.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड.
तू शोषितांचा मुक्तीदाता, माफुवाचा तत्ववेत्ता, नरमली तुझ्या पुढं भांडवली राज्यसत्ता. तू शोषितांचा मुक्तीदाता, माफुवाचा तत्ववेत्ता, नरमली तुझ्या पुढं भांडवली राज्यसत्ता.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. लढन शिकवल, जगन शिकवल, हटवादी म्हाताऱ्या तू भिडन शिकवल.
लढन शिकवल, जगन शिकवल, हटवादी म्हाताऱ्या तू भिडन शिकवल.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड.
संगती घेऊन ज्योतियन भीमाला सुरुंग लावला जात पितृसत्तेला. संगती घेऊन ज्योतियन भीमाला सुरुंग लावला जात पितृसत्तेला.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड.
शेतीचा शोध म्हणे बाईन लावला, दिग्नागाला घेऊन तर्क नवा मांडला. शेतीचा शोध म्हणे बाईन लावला, दिग्नागाला घेऊन तर्क नवा मांडला.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड.
असंतोष पेटला शेतमजूर कामगारांचा, नाही सरलो मोर्चा नामांतराचा. असंतोष पेटला शेतमजूर कामगारांचा, नाही सरलो मोर्चा नामांतराचा.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड.
जात श्री दास्य अंत मार्ग हा विचारांचा, वारसा चालवितो लढा सत्य शोधकांचा.
जात श्री दास्य अंत मार्ग हा विचारांचा, वारसा चालवितो लढा सत्यशोधकांचा.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. केंद्र व राज्य शासनामार्फत आदिवासी बांधवांसाठी विविध योजना राबविण्यात येत आहेत. या योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत अधिक गतीनं पोचल्यास त्यांच्या जीवनात परिवर्तन होण्यास निश्चितच मदत होईल, असं प्रतिपादन राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष आंतरसिंह आर्य यांनी केलं. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष आंतरसिंह आर्य हे 2 दिवसीय dhule जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळी जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या समस्यांबाबत आढावा बैठक त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, polis अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, परिवीक्षाधीन अधिकारी डी सर्वानंद, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, खासगी सचिव राजीव सक्सेना, आयोगाचे संशोधन अधिकारी अंकित कुमार सेन, वरिष्ठ अन्वेषक गोवर्धन मुंडे, राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे सल्लागार अमृतलाल प्रजापती, दौरा समन्वयक नामदेव केंद्रे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपजिल्हाधिकारी नितीन कुमार मुंडावरे, संदीप पाटील, महेश शेलार, प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांच्यासह जिल्ह्यातील सर्व विभागप्रमुख उपस्थित होते. यावेळी श्री आर्य म्हणाले की, आदिवासी समाजाच्या जल, जंगल, जमीन याबाबत ज्या समस्या आहेत त्या प्राधान्याने सोडविल्या पाहिजेत. आदिवासी भागात शिक्षण, आरोग्याच्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. वाडे, पाड्या, वस्त्यांबाबत रस्त्यांचीही सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे. वनपट्ट्यांच्या प्रलंबित प्रस्तावांवर तातडीनं कार्यवाही करावी. आदिवासी बांधवांना स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध होण्यासाठी उपाययोजना करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आदिवासी समाजातील मुलांना चांगलं शिक्षण मिळण्यासाठी आश्रमशाळांची संख्या वाढवावी. त्याचबरोबर वैद्यकीय सुविधा स्थानिक पातळीवर उपलब्ध होण्यासाठी आरोग्य केंद्रांची संख्या वाढवावी. रोजगारासाठी मनरेगा अंतर्गत सर्व रस्त्यांच्या कडेला वृक्षारोपण करण्यात यावं, जेणेकरून रोजगाराबरोबरच पर्यावरणाचं संवर्धन होण्यास मदत होईल. रोजगारासाठी स्थानिक पातळीवर कुक्कुटपालन व्यवसायाकरिता पोल्ट्रींची संख्या वाढवावी. केंद्र व राज्य सरकारच्या योजनेची माहिती अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवून त्यांना योजनेचा लाभ देण्यात यावा. आश्रमशाळेस महिन्यातून एकदा भेट देण्यात यावी. उपजीविकेसाठी वनोपज वाढीसाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे. सोबतच वनपट्ट्यांचं वाटपही वेळेत करण्याच्या सूचना आर्य यांनी केल्या. साक्री तालुक्यात शिक्षणाच्या अधिक सुविधा उपलब्ध होण्यासाठी एकलव्य स्कूलसाठी प्रस्ताव पाठवावा. तसेच आदिवासी समाजातील नागरिकांच्या जमीन हडप करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची सूचनाही आर्य यांनी या बैठकीत केली.
यावेळी त्यांनी साक्री तालुक्यातील लाटीपाडा धरणग्रस्तांच्या समस्यांवर देखील प्रशासनाशी चर्चा केली. याबाबत प्रलंबित विषयांवर तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना आर्य यांनी दिल्या.
किसी भी आदिवासी के को मतलब कोई भी लोग नाजायज परेशान नहीं करे, ये निर्देश हो चुके हैं।
और बहुत सारे समाज लोग उनको बिठा के रखा बाहर।
और वो इसमें हमारी जिले की बैठक में भी ये सब विषय के ऊपर में चर्चा किया हूँ। ये पहाड़े फले वाला है, वो भी आने वाले समय में इसका निराकरण हो जाएगा, उसकी भी कोई परेशानी नहीं आएगी। देखिए, इसके लिए क्या है, सीधी सी बात है कि प्रधानमंत्री का चौथा पैकेज आने का प्लान भारत सरकार के पास चल रहा है। तीसरा फेज तो पूरे देश में लागू हो गया है, चौथा जो फेज आएगा मतलब कि कोई गांव जो छूट गए हैं, कोई पहाड़े छूट गए हैं, ऐसे पहाड़ों के लिए प्लानिंग होने वाली है, जो मुझे जानकारी है कि भारत सरकार भी सब ये प्रधानमंत्री सड़क योजना के अंतर्गत वो प्लान कर रही है। मुझे भरोसा है कि भाई आने वाले समय में ये निराकरण शीघ्र होगा।
नहीं सर, दो बात है इसमें, एक पॉलिटिकल पॉलिसी और दूसरी प्रशासकीय होती है। अभी वहाँ पे अपने भैया भी बैठे हैं फॉरेस्ट के अधिकारी, वहाँ रोड जाने के लिए रास्ता ही नहीं मिलता, उसमें कुछ
वो सब रास्ते निकालनी है। अभी क्या है कि जितने भी जो वन ग्राम है, जो लोग जो वनाधिकार के पट्टे मिले हैं ना, ये जैसे वन विभाग का है तो वो अभी राजस्व विभाग में ट्रांसफर करने का प्रोसेस चालू हो गया है। जब ये हो जाएगा तो इसका समाधान अपने आप हो जाएगा।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील बिलाडी रोडवरील घरफोडी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 3 संशयितांना जेरबंद केलं. त्यांच्याकडून एका गावठी पिस्टल, जिवंत काडतुसासह 46,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तिघांपैकी दोघांविरुद्ध देवपूर, सोनगीर पोलिसात गुन्हे दाखल असल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते 8 सप्टेंबरच्या सायंकाळी 5 दरम्यान भावेश मिलिंद जोशी, राणा प्लॉट क्रमांक 94, एकतानगर, बिलाडी रोड, dhule यांच्याकडे घरफोडी करून चोरट्यांनी 6,500 बेंटेक्स नेकलेस व अन्य कागदपत्रे चोरून नेली. याबाबत देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला ही घरफोडी संशयित हरीश उर्फ सनी कैलास चौधरी वय 23, राहुल वाल्मिक सूर्यवंशी वय 22, दोघे राहणार नवीन बस स्टँडसमोर विटाभट्टी, देवपूर, dhule व हेमंत कैलास जगताप वय 19 राहणार पाटीलवाडा विटाभट्टी देवपूर dhule यांनी केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार LCB पथक देवपूर एकविरा देवी मंदिरापासून हत्तीडोह रस्त्यावर पोहोचलं. त्यावेळी संशयित पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या अंगझडतीत 40,000चे एक गावठी बनावटीचे पिस्तूल, 1,000चं एक जिवंत काडतूस, रोख 5,500 असा एकूण 46,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संशयित हरीश उर्फ सनी कैलास चौधरी याच्यावर देवपूर पोलीस ठाण्यात 3 तसेच संशयित राहुल वाल्मिक सूर्यवंशी याच्यावर सोनगीर व देवपूर पोलिसात यापूर्वी गुन्हे दाखल असल्याचं तपासात निष्पन्न झालं. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, अमरजित मोरे, मुकेश वाघ, शशिकांत देवरे, धर्मेंद्र मोहिते, हर्षल चौधरी यांच्या पथकाने ही कारवाई केली.
पोलीस ठाणे येथे फिर्यादी भावेश मिलिंद जोशी, बिलारी रोड, एकता नगर यांनी अशी एक घरफोडीची कंप्लेंट दिली होती. साधारणतः 7 तारखेच्या या महिन्याच्या रात्रीच्या वेळेला ही घटना घडली होती. त्या अनुषंगाने polis तागुशा पवार आणि त्यांच्या टीमने 3 लोकांवर डाऊट होता. त्या तिघांची नावं आहेत हरीश उर्फ सनी कैलास चौधरी, राहुल वाल्मिक सूर्यवंशी आणि हेमंत कैलास जगताप. अशा तिघांवर संशय होता. त्या तिघांना पकडला असता आपल्याला संपूर्ण माल रिकव्हर झाला आहे व त्याच्याकडनं आपल्याला एक देशी बनावटीचा पिस्तल आणि एक लाईव्ह राऊंड देखील हस्तगत आपण केलेला आहे. याच्यामध्ये तिन्ही आरोपींवर पूर्वीचे 2-2, 3-3 गुन्हे आहेत, त्याचा देखील तपशील आपण सादर करतो आहोत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरातील बाळापूर उपनगर येथील श्रीराम मित्र मंडळ व श्री दत्त ग्रुपच्या लाडक्या श्रीमंत गणरायाचं धूमधडाक्यात आणि जल्लोषात स्वागत करून प्रतिष्ठापना करण्यात आली. Ganeshotsav आच्या या आनंदात DJ ढोलताशांवरील ठेका आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने बाळापूर उपनगर भक्तिभावानं दुमदुमलं. लाडक्या बाप्पांच्या आगमनासाठी श्रीराम मित्रमंडळ व दत्त ग्रुपच्या सर्वच गणेश भक्तांनी जय्यत तयारी केली होती. गणरायाच्या प्रतिष्ठापना झाल्यानंतर चैतन्यपूर्ण आणि भक्तिमय वातावरण परिसरात पाहायला मिळालं. याप्रसंगी पत्रकार दीपक वाघ व त्यांची पत्नी आरती वाघ, तसेच सतीश खैरनार व त्यांची पत्नी उज्ज्वला खैरनार, संतोष गोसावी व त्यांची पत्नी संगीता गोसावी यांच्या हस्ते गणरायांची महाआरती करण्यात आली. श्री दत्त ग्रुप मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. या सार्वजनिक मंडळाच्या वतीनं आकर्षक व नजरेला भुरळ घालणारी अशी भगवान श्री तिरुपती बालाजींच्या रूपात असलेल्या गणरायाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. ही मूर्ती पाहून अनेकजण या ठिकाणी मंत्रमुग्ध होताना दिसून येत आहेत. जणू दोन देवांचं साक्षात या ठिकाणी दर्शन होत असल्याचं भाविकांना या ठिकाणी वाटू लागलं.
मंडपाची आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषात लाडक्या बाप्पांची महाआरती करत वंदन करण्यात आलं. यावेळी बाप्पांच्या दर्शनासाठी गावातील भाविक भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून आली. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य आणि गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिकांसह अनेकांचं सहकार्य लाभलं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.